शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेळीला गरिबाची गाय मानले जाते, कारण कमी खर्चात शेळ्याचे संगोपन करता येते. तर शेळी पालनातून दूध आणि मांस असे दुहेरी उत्पादन मिळते. परिणामी सध्या पशुपालकांचा कल छोट्या जनावरांच्या पलीकडे जास्त वळ वळताना दिसत आहे, कारण छोट्या पशूंना पाळण्यासाठी कमी खर्च येतो, परंतु नफा जास्त होण्याची शक्यता अधिकच असते. तर शेळी पालकांना फायदेशीर शेळ्याची निवड करणे गरजेचे असते. याच पार्श्वभूमीवर आज आपण शेळी पालना पालनासाठीच्या तीन जाती पाहणार आहोत, जातीची माहिती पाहणार आहोत, जाणून घेणार आहोत. तर त्यांच्या पालनातून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही नोटिफिकेशनची बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा, कारण आपण या व्हिडिओ या चॅनलवर असेच व्हिडिओ घेऊन येतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आपण तीन जा तीन प्रजाती पाहणार आहोत. तर चला आपण पाहणार आहोत. पहिली प्रजाती जी आहे ती गुजरी शेळी आहे. गुजरी शेळी ही राजस्थानातील अजमेर, टोक आणि जयपूर जयपूर सीकर आणि नागौर जिल्ह्यातील काही भागात गुजर गुजरी शेळीचे संगोपन केले जाते. गुजरी बकऱ्याचा आकार इतर शेळ्यापेक्षा मोठा असतो. या जातीच्या शेळीचे दूध उच्च प्रतीचे असून त्याचे दूध उत्पादन क्षमताही जास्त आहेत. तसेच या जातीच्या शेळीपासून मांसही जास्त प्रमाणात मिळते. तर आता आपण पा पाहिलेली आहे गुजरी शेळी. तर त्याच्यानंतर जी जे शेळी आहे ते आहे सोजत शेळी. सोजत शेळी पाहण्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक करा. तर शेळीच्या प्रगत जातीच्या यादीत दुसरं नाव आहे सोजत शेळीचे. सोजत शेळी नागौर, जैसलमेर जैसलमेर आणि पाली आणि जोधपूर जिल्ह्यातील ओळखली ओळख मानली जाते. तर सोजत शेळ्या दिसायला खूप सुंदर असतात. तर दूध उत्पादनात जास्त होत नसले तरी त्यांच्या मांसाला बाजारात चांगलाच भाव मिळते.
तर त्याच्यानंतरची तीन नंबरची शेळी जी आहे ते करोली शेळी. करोली शेळी ही जात राजस्थानच्या करोली जिल्ह्यातील मद्रेल आणि डिं हिंडोर हिंडोन, सापोत्रा इत्यादी ठिकाणी आढळले आढळते. तर करोली जातीच्या शेळी दूध आणि मांसाचा चांगला स्रोत मानल्या मानल्या जातात. तर करोली जातीच्या शेळीचे संगोपन राजस्थानातील मीना समाजात जास्त आढळते. तर हे झाली शेळीच्या दुधाचे अनेक फायदे आहेत. शेळीच्या दुधाचे अनेक फायदे आहेत. शेळीचे दूध हृदय आणि मेंदूच्या विकासासाठी फायदेशीर आहे. तर शेळीचे दूध आहारात घेतल्यामुळे हाडे मजबूत राहतात, पचन सुधारते. म्हणूनच बाजारात शेळीच्या दुधाची मागणीही खूप जास्त असते. परिणामी दूध उत्पादनासह मांस उत्पादनासाठी शेतकऱ्यांना या जातीच्या शेळ्या महत्त्वपूर्ण ठरतात. तर या प्रकारे ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे तीन शेळ्याची प्रजाती आहे. तर तुम्ही तुम्हाला माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. तर धन्यवाद.